नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती लिपिक या पदासाठी विचारलेले सर्व प्रश्न आणि त्याचे उत्तरं आणि भविष्यात लिपिक आणि तसेच शिपाई पदासाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी प्रश्न विचारला होता, XPSचा फुल फॉर्म कोणता आहे? तर याचं उत्तर आहे एक्स रे फोटो इलेक्ट्रॉन स्पेक्ट्रोस्कोपी. दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारला होता, PPTमधून बाहेर पडण्यासाठी शॉर्टकट कीज. या ठिकाणी सर्वात जास्त शॉर्टकट आणि टॅबवरती भर दिला जातो. PPTमधून बाहेर पडण्यासाठी शॉर्टकट कीज वापरतात कंट्रोल Q. पुढच्या शिफ्टला कशा प्रकारचे प्रश्न विचारतील आपण या ठिकाणी पाहू. सेम असाच पॅटर्न पुढे कंटिन्यू राहणार आहे. End of the slide show या ठिकाणी शॉर्टकट कीज वापरतात एस्केप. कॉम्प्युटरच्या एका कोपऱ्यावरती, डाव्या कोपऱ्यावरती एस्केप बटन असतं. प्रिंट प्रेझेंटेशनसाठी कंट्रोल P वापरतात. सेव्ह प्रेझेंटेशनसाठी कंट्रोल S. या ठिकाणी हे तुम्ही पाठ करायचं आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी विचारला होता, सेंटर अलाइनमेंटसाठी शॉर्टकट कीज कोणती आहे? या ठिकाणी उत्तर होईल कंट्रोल E. या ठिकाणी पुढील शिफ्टमध्ये महत्त्वाचा टॉपिक आहे, महत्त्वाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. या ठिकाणी राईट अलाइनमेंटसाठी सुद्धा विचारला जाऊ शकतो आणि लेफ्ट अलाइनमेंटसाठी. या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, राईट अलाइनमेंटसाठी कंट्रोल R आणि लेफ्ट अलाइनमेंटसाठी कंट्रोल L. Control Z हे अंडू, कोणतीही ॲक्शन अंडू करण्यासाठी वापरतात आणि जर एखादी कमांड कॅन्सल करायची असेल तर एस्केप वापरतात. पुढचा मराठीचा प्रश्न विचारला होता. मराठी अत्यंत या ठिकाणी सोपं विचारतात. स्वतःशी बोलणाऱ्या संभाषणाला काय म्हणतात? या ठिकाणी उत्तर आहे स्वगत. या ठिकाणी आपण जी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे त्यामधीलच या ठिकाणी जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत. सेम ॲज it is हा प्रश्न त्या ठिकाणी आला होता. या ठिकाणी प्रश्न सहावा, ऐदी या ठिकाणी समानार्थी शब्द कोणता? उत्तर होईल आळशी किंवा मंद. सातवा प्रश्न विचारला होता, विरक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? विरक्तीचा विरुद्धार्थी शब्द आहे आसक्ती. पुढचा प्रश्न विचारला होता, सायन्स पार्क 2023 कोठे उभारण्यात आला आहे? पिंपरी चिंचवड महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उभारण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न नववा, वर्डमधील डावीकडून उजवे चौथे टॅब कोणते आहे? या ठिकाणी वर्ड 2006 विचारला असेल तर डिझाईन होईल आणि या ठिकाणी वर्ड 2013 या ठिकाणी जर विचारला असेल तर डावीकडून चौथं पेज लेआउट होईल. या ठिकाणी आपण सर्व टॅब या ठिकाणी पाहून घेऊ. तर या ठिकाणी उद्धव मंडलिक लातूर यांनी आपल्याला जिल्हा न्यायालय भरती लिपिकचे काही प्रश्न पाठवले आहेत, ते या ठिकाणी आपण पाहून घेऊया. ऑलिम्पिकमधील पहिले वैयक्तिक गोल्ड मेडल कोणाला मिळाले? दुसरा प्रश्न होता, आशियन गेममधील पहिले गोल्ड मेडल कोणाला मिळाले? तिसरा प्रश्न होता, इज 5.0 अहवाल सेकंड भारतीय बँक, याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे युनियन बँक ऑफ इंडिया. प्रश्न चौथा, प्राचीनमधील बौद्ध काळावरती प्रश्न विचारतात, अश्वमेध म्हणजे कोणत्या प्राण्याचा बळी देणे? या ठिकाणी ऑप्शन होते बैल, गाय, घोडा, कुत्रा.
प्रश्न सहावा, कार्यकारी प्रमुख कोण? भारतीय राज्यघटनेनुसार नाममात्र प्रमुख असतात राष्ट्रपती. प्रश्न सातवा म्हणजे या ठिकाणी असा पण प्रश्न होता, संसदेचे. पुढचा प्रश्न पाहूया, कोणते भाग हे शासनाची गव्हर्नमेंटचे आहेत? ऑप्शन होते न्याय, संसद, कार्यकारी. आता कार्यकारी मंडळ हे गव्हर्नमेंटचंच आहे. या ठिकाणी उत्तर होईल न्याय. न्याय हे शासनाची गव्हर्नमेंटची बॉडी नाही आहे. प्रश्न पाचवा आपण पाहिला, सायन्स पार्क 2023ची पायाभरणीचे ठिकाण विचारलं होतं. प्रश्न नववा, स्वतःशी बोलण्याच्या संभाषणास काय म्हणतात? आपण या ठिकाणी बघितलं स्वगत म्हणजे स्वतःशी बोलणे. आंतरद्रव्य जालिकाचे कोणते कार्य करते? या ठिकाणी सायन्सवरती सुद्धा 3 ते 4 प्रश्न विचारतात. जिम्नोस्पर्मची उदाहरणे ओळखा. या ठिकाणी पर्याय त्यांनी एकच दिलेला आहे, निलगिरी.
या ठिकाणी तुम्हाला सर्वात जास्त या वरच्या टॅबवरती प्रश्न विचारतात. या ठिकाणी डावीकडून जर लक्षात ठेवलं तर होम हा पहिला क्रमांकावर आहे, इन्सर्ट दुसऱ्या क्रमांकावर आहे, डिझाईन तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि पेज लेआउट चौथ्या क्रमांकावर आहे. ही पूर्ण 10चे 10 तुम्ही या ठिकाणी पाठ करायचे आहेत. त्यानंतर कंट्रोल पी जर केलं तर या ठिकाणी प्रिंट ऑप्शन होणार, कंट्रोल एस जर केलं या ठिकाणी सेव्ह ऑप्शन होणार. या ठिकाणी जर तुम्हाला फोटो ॲड करायचा असेल तर इन्सर्ट टॅबवरती क्लिक करून या ठिकाणी पिक्चरला क्लिक करायचं आहे, असा सुद्धा या ठिकाणी प्रश्न विचारला होता. तर जर पुढचे प्रश्न असणार आहेत, या ठिकाणी जर तुम्हाला टेबल ॲड करायचं असेल तर इन्सर्ट टॅबवरती क्लिक करावे लागेल, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी जर शेप ॲड करायचा असेल तर इन्सर्टवरती शेप हा ऑप्शन आहे. जर तुम्हाला कमांड द्यायची असेल तर या ठिकाणी इन्सर्टवरतीच आहेत. इन्सर्टमध्ये जर तुम्हाला वर्ड आर्ट द्यायचं असेल, सिग्नेचर लाईन द्यायची असेल, हे सर्व टॅब इन्सर्टमध्ये आहेत. त्यानंतर पुढील डिझाईनमध्ये आपण कलर वगैरे चेंज करू शकतो. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वॉटरमार्क जर ॲड करायचं असेल तर असे पर्याय असतील, वॉटरमार्क ॲड करायचं असेल तर कोणत्या पर्यायामध्ये कोणत्या टॅबला निवडावं लागेल, तर या ठिकाणी ऑप्शन असेल इन्सर्ट, डिझाईन. तर या ठिकाणी चूक करू नका, या ठिकाणी वॉटरमार्क हा डिझाईनमध्ये आहे. त्यानंतर या ठिकाणी कॉलम तुम्हाला 1 2 3 निवडायचे असेल, साईज चेंज करायचे असेल, मार्जिन, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मार्जिन द्यायची असेल तर पेज लेआउटमध्ये द्यायची असते. त्यानंतर व्ह्यूमध्ये काय काय ऑप्शन आहेत, झूम करायचे ऑप्शन आहेत, रीड मोडचे ऑप्शन आहेत, हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.